नमस्कार मंडळी, Pradeep Talekar & Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला ना आज नारळी भात दाखवणार आहे. त्याच्यासाठी घेतलेले साहित्य दाखवते. हा गूळ घेतलेला आहे मी, सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि हे बासमतले तांदूळ घेतलेले आहे. तुमच्याकडे जर घरी असले ना तरी घरचे आपण खातो ना तेच असले तरी पण चालतात, पण माझ्याजवळ हे होते म्हणून मी हे घेतलेले आहेत. आणि हे एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, हे एका नारळाचं खोबरं आहे, एक वाटी मोठी. मनुका घेतले आहेत आणि हळद घेतलेली आहे मी. तुमच्याकडे जर कलर असेल तर तुम्ही कलर टाकू शकता, मी हळद टाकणार आहे कारण मला कलर आवडत नाही म्हणून मी टाकणार आहे. आणि हे बघा दालचिनीची साल घेतली आहे मी 4 तुकडे छोटे छोटे, हे बघा छोटे छोटे 4, आणि लवंग घेतलेले आहे 4 आणि 4 वेलची घेतलेली आहे आणि हे काजू तूप घेतलेलं आहे आणि पाणी घेतलेलं आहे. हे बघा आता हे तांदूळ आहेत ना, हे ना आता मी स्वच्छ धुवून घेते. हे बघा हे तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि आता हे तांदूळ आहेत ना हे 5 मिनिटांना मी पाण्यामध्ये ठेवून देणार आहे. 5 मिनिटं झालेली आहेत. मी आता हे ना तांदूळातलं पाणी ना गाळून घेते. हे बघा 5 मिनिटं झालेली आहेत. आता हे तांदूळ बघा कसे झालेले आहेत. आता हे मी पाणी ना गाळून घेते याचं सगळं. हे बघा मी हे कुकर ठेवलेलं आहे याच्यावर, पण मी भात ना कुकरमध्ये लावणार नाही, मी असं शिजवून घेणार आहे. आता मी ना 1 चमचा तूप टाकते. हे बघा 1 चमचा तूप टाकते. हे बघा दालचिनीची साल आहे बघितलेली मी, 4 तुकडे छोटे छोटे घेतले आणि लवंग घालते 4 आणि हे बघा ही वेलची आहे, ही टाकते वेलची. तुम्ही नारळी भात केला असाल ना, आम्ही आज करतोय नारळी भात. नारळी पौर्णिमा आहे ना, मग आज म्हटलं आपण करूया. यावर्षी मला काही मिठाई वगैरे दाखवायला भेटली नाही. आता हे बघा हे तांदूळ आहेत, हे आता चांगले मी परतून घेते. हे बघा तांदूळ चांगले मी परतून घेते तुपामध्ये. हे बघा चांगलं मी तुपामध्ये परतून घेतलेलं आहे. बघा आता मी याच्यामध्ये ना गरम पाणी टाकणार आहे. हे बघा हे गरम पाणी हे टाकते. हे बघा आता मी याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि ना 1 वाटी तांदूळ होते तर मी 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे, याचा अंदाज आहे.
या अंदाजेनुसार तुम्ही टाका पाणी. आता हा भात ना चांगला शिजून दे. याच्यामध्ये मी टाकते थोडीशी हळद. तुम्हाला जर कलर आवडत असेल तर तुम्ही कलर टाकू शकता किंवा केसर टाकू शकता. माझ्याकडे केसर नाही म्हणून मी आता हळद टाकणार आहे थोडीशी, कारण कलर मला आवडत नाही. हे बघा, हळद टाकली आहे. आपल्याला काय कलर येण्यासाठी टाकायचं आहे ना, म्हणून मी हळद टाकली. किती मस्त सुगंध आला आहे बघा दालचिनीचा, वेलची, लवंगचा, मस्त भारी. तुम्ही पण अशा पद्धतीचं करा. झालेली आहेत, आपण उघडून बघूया. किती मस्त सुगंध आलेला आहे. आणि मी ना ह्याच्यामध्ये ना हळदीचं पान टाकलेलं आहे, कारण आमच्या कोकणात ना असं भातामध्ये भात पान टाकतात. हे बघा, मी हळदीचं पान टाकलेलं आहे, भारी सुगंध येतो त्याच्यामुळे आणि टेस्ट पण चांगली लागते. आता मी गॅस बंद करून घेते. भात झालेला आहे आणि एका ताटामध्ये काढून थंड करते. कढई ठेवलेली आहे मी. आता याच्यामध्ये एक चमचा तूप टाकते. हे बघा, आता हे काजू आहेत ना, हे काजू घेते थोडेसे टाकते. मनुका आहेत त्या टाकते आणि सुका खोबरं आहे ते टाकते. आता हे जरा परतून घेते मी. आता याच्यामध्ये मी हे बघा, हे ओलं खोबरं आहे ना, हे टाकते. आता गूळ टाकून घेते याच्यामध्ये. मस्त आता खोबरं वगैरे भाजलेलं आहे चांगलं, गूळ पण चांगला विरघळलेला आहे. आता मी याच्यामध्ये हा भात टाकते. आपण भात काढून ठेवलेला होता ना, तो भात टाकते. आणि तुम्हाला जर मी पाणी टाकलेलं आहे गरम, तुम्हाला जर नारळाचं दूध टाकायचं असेल ना तर तुम्ही टाकू शकता. मी पाणी टाकलेलं आहे. हे बघा, नारळी भात कसा तयार झालेला आहे आणि मस्त झालेला आहे बघा. अशा पद्धतीने तुम्ही बनवा, साधी सोपी पद्धत आहे. आता हा भात झालेला आहे, मी गॅस बंद करते. बघा, चांगला मस्तपैकी झालेला आहे बघा. आणि तुम्हाला जर कलर टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. मी हळद टाकलेली आहे. आणि अशा पद्धतीत तुम्ही नारळी भात बनवा साध्या पद्धतीत. आणि सगळ्यांना ना नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. आणि जर ही माझी रेसिपी आवडली ना तर लाईक करा का सगळ्यांनी, लाईक जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर पण करा आणि सबस्क्राईब पण करा. जे कोणी केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. हे बघा, मी साध्या पद्धतीत ना नारळी भात बनवलेला आहे. तुम्ही पण अशा साध्या पद्धतीत बनवा. आणि हा नारळी भात कसा झाला तो कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मग भेटूया, बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.